मित्रांनो, क्रिकेट विश्वातल्या लव्ह स्टोरीज जाणून घ्यायला प्रत्येक चाहत्याला आवडत असतं. विराट कोहलीने बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्माशी लग्न केलंय, तर रोहित शर्मानं युवराज सिंगच्या बहिणीशी लग्न केलंय. एका क्रिकेटपटूच्या बहिणीशी लग्न करणारा रोहित शर्मा पहिलाच क्रिकेटपटू नाही. माजी क्रिकेटपटू गुंडप्पा विश्वनाथ यांनी लिटल मास्टर सुनील गावस्कर यांच्या बहिणीशी लग्न केलं. पहिल्या भेटीतच ते एकमेकांच्या प्रेमात पडले होते. क्रिकेटपटूंची लग्न हा चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय असतो. काही भारतीय क्रिकेटपटूंनी बॉलिवूड कलाकारांशी तर काहींनी विविध क्रिकेटपटूंच्या बहीण किंवा भावांशी लग्न केलं आहे. यात माजी क्रिकेटपटू गुंडप्पा विश्वनाथ याचंही नाव घ्यावं लागेल. माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांची बहीण कविता हिच्याशी त्यांनी लग्न केलंय. गुंडप्पा विश्वनाथ यांना पहिल्याच भेटीत सुनील गावस्कर यांची बहीण आवडली. त्यानंतर थोड्या दिवसात त्यांनी एकमेकांशी लग्न देखील केलं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतीय क्रिकेट टीम वेस्ट इंडिज दौऱ्यावरून परतत होती. विश्वनाथ आणि गावस्कर त्यावेळी एका टीममध्ये खेळत होते. भारतात आल्यावर गावस्कर विश्वनाथ यांना स्वतःच्या घरी घेऊन गेले. तिथे गेल्यावर पहिल्याच भेटीत विश्वनाथ यांना गावस्कर यांची बहीण कविता आवडली. कविता यांनाही विश्वनाथ पसंत होते. काही वर्षांनी त्या दोघांनी लग्न केलं. गुंडप्पा विश्वनाथ यांच्या बाबतीत गमतीत सुनील गावस्कर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की गुंडप्पा विश्वनाथ हे खतरनाक व्यक्ती आहेत. त्यांना घरी बोलावण्याची चूक मी एकदा केली आहे आणि त्याचे परिणामही अनुभवले आहेत. मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कविता आणि विश्वनाथ यांचं लग्न झालं होतं. याच काळात म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये विश्वनाथ यांना अर्जुन पुरस्कारही मिळाला होता. मित्रांनो, ही होती गुंडप्पा विश्वनाथ आणि सुनील गावस्कर यांच्या विषयीची थोडीशी माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.